नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल mpsc girl वरती. तर मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांकरिता आपण ही सिरीज जी आहे ती स्टार्ट केलेली आहे आणि त्याचा आपला आज चौथं लेक्चर आहे. त्यामध्ये आपण सायन्सचा अभ्यास नक्की सुरुवातीपासून कसा करावा, अगदी शून्यातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज आहे. आता जे जुने विद्यार्थी आहेत ते येऊन म्हणतील की हे तर बेसिक आहे, नक्की विषयाची ओळख काय आहे हे तुम्ही सांगितले, तर हे जुन्या विद्यार्थ्यांसाठी नाही तर अगदी नवीन ज्यांनी आता कुठेतरी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे किंवा लास्ट इयरला आहात आणि त्यांना आता ग्रुप बी ग्रुप सी ची तयारी करायची आहे, P S I S T I A S O group C मधील एखादी पोस्ट त्यांची टार्गेट असेल त्यांच्याकरिता ही सिरीज मी स्टार्ट केलेली आहे. त्याचं हे चौथं लेक्चर आहे मित्रांनो. जर तुम्ही पहिल्यांदाच या व्हिडिओवरती आले असाल तर तुमच्याकरिता खास एक हे देईल मी की तुम्ही काय करायचं आहे, अगोदर तुमचा फर्स्ट सेकंड आणि थर्ड लेक्चर जे आहेत याच ही सिरीज जी आहे त्याच्या अगोदरचे तीन लेक्चर तुम्ही कंप्लीट करा आणि त्यानंतरच या व्हिडिओकडे या, कारण तुम्हाला या नंतर कोणत्याच गोष्टी या ठिकाणी मग जे कन्फ्युजन आहे ते राहणार नाही. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेला आहे, त्यामध्ये आपण पहिल्या लेक्चरमध्ये अगदी शून्यातून तयारी कशी करावी तिथे मी सिलेबस सांगितलेला आहे, बुकलिस्ट सांगितलेली आहे, त्यानंतर एक डायरी करायला सांगितलेली आहे, त्या डायरीमध्ये कोणकोणत्या गोष्टी नोट डाऊन करायच्या आहे त्या सगळ्या गोष्टी मी त्या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहेत. नेक्स्ट लेक्चर जे होतं आपलं सेकंड लेक्चर, त्यामध्ये आपण पॉलिटी जी आहे ती सहा ते सात पार्टमध्ये डिव्हाइड करून दिलेली आहे. जे अगदी नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्या हातात अगदी यम लक्ष्मीकांत पडल्यानंतर खूप त्यांना कन्फ्युजन होतं की नक्की कोणता लेसन अगोदर वाचावा, काय करावं वगैरे. त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी पीवाय क्यू अनालिसिस वगैरे सगळ्या गोष्टी करून सात पार्टमध्ये मी त्या ठिकाणी पॉलिटी डिव्हाइड करून दिलेला आहे आणि तेवढं जरी तुम्ही केलं म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही कंप्लीट करत गेले तर तुमचा सगळा विषय जो आहे तो कव्हर होणार आहे. नेक्स्ट लेक्चर आपण बघितलं होतं, थर्ड लेक्चरमध्ये आपण जॉग्राफी म्हणजे भूगोलचा अभ्यास कसा करावा, त्यामध्ये भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, अगदी सौदी सरांचं बुक आपण हातात घेतल्यानंतर आपल्याला भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलाचे एवढे मोठे मोठे बुक दिसतात, तेच कंप्लीट करायला दोन महिने जातील असा एकाने कमेंट्स जे आहे ती केली होती मागील व्हिडिओमध्ये. तर त्याची स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे तिसऱ्या लेक्चरमध्ये आपल्या, की भूगोलचा अभ्यास नक्की कसा करावा, कसं लवकर ट्रॅकवर यायचं आहे, कसा पटकन आपला सिलेबस कव्हर होणार आहे. तर आपला आजचं चौथं लेक्चर आहे मित्रांनो. चौथ्या लेक्चरमध्ये आपण सायन्स हा विषय आज बघणार आहोत. सायन्सचा अभ्यास जो आहे तो स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने करायचा, तर बघा सायन्सला आपल्याला ग्रुप बी आणि ग्रुप सी ला वेटेज जो आहे ते पंधरा प्रश्नांचा आहे. म्हणजे काय, तर या ठिकाणी तुम्हाला पंधरा प्रश्न विचारले जातील आणि पंधरा गुण त्याकरिता सायन्सला दिले जाणार आहेत. मग सायन्सची आपली काय स्ट्रॅटर्जी असायला हवी, तर बघा सायन्समध्ये आपल्याला बायोलॉजी, त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आपल्याला केमिस्ट्री आणि फिजिक्स अशा पद्धतीने डिव्हायडेशन केलेलं आहे. मग आता सायन्सचं जर तुम्ही बघायला गेलात तर आपल्याला sachin bhaske सरांचं फर्स्ट लेक्चरमध्ये मी तुम्हाला बुक लिस्ट सांगितली होती, sachin bhaske सरांचं बुक जे आहे ते तुम्हाला रेफर करायचं आहे किंवा कोलते सरांचं बुक. या ठिकाणी प्रमोशनचा व्हिडिओ नाही, जे विद्यार्थी अगदी नवीन आहेत त्यांच्याकरिता ही सिरीज असणार आहे. तर बघा sachin bhaske सरांचं बुक आता नव्वद टक्के महाराष्ट्रामधले विद्यार्थी जर तुम्ही बघितले तर sachin bhaske सरांचं बुक सांगतात रेफर करायला किंवा मग कोलते सरांचं बुक सांगतात. आता तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी कोण कोणत्याही बुकचं मी प्रमोशन करत नाही. ओके, तर बघा सपोज तुम्ही एक प्रॉपर बुक लिस्ट घेतलेली आहे. मग आता अभ्यास नक्की कसा करावा, तर सायन्सला बघा बायोलॉजी, त्यानंतर आपल्याला केमिस्ट्री आणि त्या ठिकाणी फिजिक्स अशा पद्धतीने डिव्हायडेशन आहे. तर मग अभ्यास नक्की कसा करावा, तर बघा सगळ्यात अगोदर पहिली स्टेप तुमची काय असेल, मी पहिल्याही लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला एक प्रॉपर तुमचं बुक, त्यानंतर तुम्हाला बावीस हजार प्रश्नसंच व त्यामध्ये सगळे आयोगाचे पीवायक्यू असायला हवे. फक्त ग्रुप बी ग्रुप सीचेच नाही तर राज्यसेवा असेल, कृषीचे वगैरे जेवढ्या काही फॉरेस्ट एक्झाम, वन वनसेवा वगैरे ज्या काही एक्झाम होतात सगळे पीवायक्यूचं जे असणार आहे एक प्रॉपर तुमचं बुक तुमच्याकडे एक जे असणं बावीस हजार प्रश्नसंच असणं गरजेचं आहे, जेणेकरून मागचा एखादा प्रश्न जरी रिपीट झाला तर तो आपल्याकडनं चुकायला नको. तर अशा पद्धतीने आपल्याला सायन्स जो विषय आहे त्याचा एक संदर्भ ग्रंथ म्हणजे त्या विषयाचं एक बुक, बावीस हजार प्रश्नसंच आणि त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, बावीस हजार प्रश्नसंचासोबत अगदी शून्यातून तुम्ही जर बघा तुम्हाला काहीच माहिती नाहीये आणि वेळ भरपूर असेल. आता काही विद्यार्थी आहेत जे आता कुठेतरी त्यांची बारावी दहावी झालेली आहे आणि ते म्हणतात की आम्हाला एमपीएससीची तयारी करायची. अशा विद्यार्थ्यांनी मी सांगेल की अगोदर स्टेट बोर्ड वाचा. स्टेट बोर्ड मधून काय होईल, तुमचा अगदी बेसिक कव्हर होणार आहे, बेसिक गोष्टी. आता सहावी ते बारावीचे स्टेट बोर्ड तुम्हाला सायन्सचे करायचे आणि जर तुम्हाला वाटत असेल की खूप वास्ट आहे, एवढे बुक कुठून घ्यायचे, कधी वाचायचे, तर बघा आपल्या युट्यूबवरती जर तुम्ही गेलात तर जर तुम्ही टाकलं की स्टेट बोर्डचं मॅरेथॉन लेक्चर तर पंच्याऐंशी तासामध्ये एका युट्यूब चॅनलवरती, आता मला नाव लक्षात नाहीये, पण जर तुम्ही त्या ठिकाणी सर्च केलं तर दिसून येईल, त्याच्या थ्रू तुम्ही सायन्स जे आहे ते स्टेट बोर्डचं कव्हर करू शकता किंवा मग स्वतः वाचलेलंही बरं राहील. ओके, तर अशा पद्धतीने एकतर पूर्ण सायन्स एकदा मॅरेथॉन लेक्चर करा, म्हणजे सायन्स नक्की काय विषय आहे, त्याचा गाभा काय आहे, काय बेस आहे तो एकदा लक्षात येईल आणि मग नंतर तुम्ही संदर्भ ग्रंथाकडे वळायचं आहे. तर बघा आता सायन्सचा अभ्यास करताना आता ज्यांनी काही संदर्भ ग्रंथ वगैरे घेतलेला आहे, आता sachin bhaske सरांच्या बुकमध्ये जर तुम्ही ओपन केलं बुक की आपल्याला लगेच ह्युमन फिजिओलॉजी स्टार्ट होतं. ओके, म्हणजे रक्तभिसरण संस्था असेल वगैरे, रिस्पिरेशन सिस्टीम असेल, या सगळ्या गोष्टी ओपन होतात. पण आपल्याला मी ह्या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल, जेवढ्या मी स्टेपमध्ये तुम्हाला सायन्स डिव्हाइड करून देईल त्याच स्टेपमध्ये तुम्हाला ते कव्हर करायचे. त्यामध्ये मी जे फर्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की डायरी करायची आहे, त्या डायरीमध्ये वरती हेडलाईन टाकायची आहे सायन्स, आणि सायन्सनुसार मी जे जे टॉपिक सांगेल ते सगळे ब्लॅक किंवा ब्ल्यू पेनने तुम्हाला लिहून घ्यायचे आणि त्यानंतर मी जे काही तुम्हाला मोस्ट वेटेज टॉपिक सांगणार आहे त्या मोस्ट वेटेज टॉपिकला तुम्हाला रेड पेनने त्या ठिकाणी स्टार किंवा मग तुम्ही हायलाईट ते टॉपिक करायचे आहेत. चला तर मित्रांनो आपण मग आता बघणार आहोत की सायन्सचा नक्की स्टडी कसा करावा. तर बघा सगळ्यात पहिला लेसन तुम्हाला सायन्सचा वाचायचा आहे सेल. सेल म्हणजे काय तर पेशी. पेशींचा अभ्यास केला, आता ज्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेल त्यानुसार प्रत्येक जे पुढचा लेसन असेल त्या मागच्या लेसनशी त्याची काहीतरी लिंक असेल आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर सगळ्यात पहिला लेसन तुम्हाला सेल करायचा आहे. सेल नंतर करायचा आहे टिश्यू. ओके, सेल आणि टिश्यू हे दोन लेसन एकदा तुमच्यापर्यंत झाले की मग तुमचा दुसरा जे पार्ट आहे, दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला क्लासिफिकेशन्स करायचं आहे. क्लासिफिकेशनमध्ये काय तर तुम्हाला बघा, तुम्ही अकरावी बारावीला ऐकून असाल आर एच विटाकर यांचं जे वर्गीकरण होतं, पाच वर्गीकरण त्यांनी काय केलेलं आहे, five kingdom classification R H विटाकरनी दिलं होतं. त्यामध्ये त्यांनी मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लांट आणि ॲनिमल अशा पद्धतीने सांगितलं होतं. ओके, तर आपल्याला सेल आणि टिश्यू हे दोन लेसन झाले की त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मोनेरा, प्रोटिस्टा आणि फंगाय हे तीन परफेक्ट करायचे. यावरती तुम्हाला आयोगाचे मागील प्रश्न जर तुम्ही बघितले तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. आणि मित्रांनो, कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना काय करायचंय की सगळा विषय जो आहे तो एकदा तरी प्रॉपर त्याची एक प्रॉपर रीडिंग, प्रत्येक बुकची एक तरी रीडिंग तुमची कंप्लीट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अगदी शून्यातून तयारी करताय, या अगोदर काहीच वाचलेलं नसेल तर एकदा सगळा विषय पूर्ण डोळ्याखालून काढल्यानंतरच तुम्ही मोस्ट वेटेज टॉपिककडे जायचं आहे. काही विद्यार्थी असतात जे डायरेक्टली मोस्ट वेटेज टॉपिक करायला सुरू करतात, पण त्यानुसार मागच्या लेसनची काहीतरी पुढे लिंक असते, त्यामुळे एकदा सगळा विषय तुम्हाला प्रॉपर डोळ्याखालून काढायचा आहे आणि त्यानंतर मग पीवाय क्यू बघून मोस्ट वेटेज टॉपिक बघायचे आणि मग ते परफेक्ट करायचे आहेत. तर बघा, आपला सेल आणि टिश्यू लेसन झाला की आपल्याला मग मोनेरा, प्रोटिस्टा आणि फंगा हे तीन लेसन करायचे. आता सचिन भस्के सरांच्या बुकमध्ये तुम्हाला बायोडायव्हर्सिटी म्हणून एक लेसन दिसेल, मग त्यामध्ये तुम्हाला सगळं त्या ठिकाणी त्याची हिस्ट्री दिसेल, कुणी कुणी वर्गीकरण, टू किंगडम क्लासिफिकेशन कुणाचं आहे, three kingdom classification, four kingdom, त्यानंतर फाय किंगडम क्लासिफिकेशन. मग तिथून तुमची हिस्ट्री कंप्लीट झालं, टॅक्झॉनॉमी कॅटेगरीज वगैरे, ही थोडासा इतिहास त्याचा थोडासा आहे तो माहीत झाला की त्यानंतर आपलं फाय किंगडम क्लासिफिकेशन येतं. मग त्यामध्ये आपल्याला मोनेरा, प्रोटिस्टा, फंगा हे तीन करायचे. ओके, या तीन झाल्यानंतर मग आपल्याला येतं प्लांट क्लासिफिकेशन आणि ॲनिमल क्लासिफिकेशन. आता हे दोन्ही लेसन काय आहेत, खूप मोठे मोठे लेसन आहेत. मग आपल्याला बघा पहिल्या पार्टमध्ये सेल टिश्यू झाला, दुसऱ्या पार्टमध्ये आपण मोनेरा, प्रोटिस्टा, फंगाय केले, तिसऱ्या पार्टमध्ये आपल्याला करायचं आहे प्लांट क्लासिफिकेशन. आता प्लांट क्लासिफिकेशनमध्ये मग प्लांटच्या सगळ्याच गोष्टी, त्यांच्या ग्रोथ हार्मोन असेल, त्यानंतर प्लांटचं न्यूट्रिशन असेल, त्यांच्यामध्ये पाण्याचं वहन कशा पद्धतीने होतं, सगळ्या गोष्टी, त्यामध्ये काही सायकल दिलेल्या आहेत. ओके, कॅल्विन सायकल वगैरे, त्याच्या सगळं काही तुम्हाला त्या सचिन भस्के सरांच्या बुकमध्ये प्लांट क्लासिफिकेशन झालं, अभ्यासून झालं की त्यामध्ये सगळ्याच गोष्टी मग त्यांच्या प्लांटच्या रिलेटेड, जसं आपल्यामध्ये रक्ताभिसरण संस्था आहे, मग तसं प्राण्यांमध्ये काय आहे, अशा पद्धतीने प्लांटचा जो आहे तो सगळा अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला यायचं आहे ॲनिमल क्लासिफिकेशनवरती. ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये जर तुम्ही गेलात मग त्या ठिकाणी तुम्हाला अकरा फायलम दिसून येतील. त्या अकरा फायलमवरती बघा, जे अकरा फायलम दिलेले आहेत त्या अकरा फायलमवरती दरवर्षी दोन प्रश्न फिक्स असतात, दोन तर कुठेच गेले नाही. ओके, तर त्या दोन प्रश्न, त्यामुळे अकरा फायलम आपल्याला स्किप करायचे नाही. मग त्यामध्ये कोणकोणते आहेत, पोरीफेरा आहे, सिलेंटेरेटा आहे, प्लॅटीहेल्मिन्थिस आहे, निमॅटोडा आहे, ॲनिलिडा आहे, ओके, आर्थ्रोपोडा आहे, त्यासोबतच आपल्याला त्या ठिकाणी मोलिस्का आहे, इकायनोडर्मॅटा, हेमिकॉर्डेटा आणि कॉर्डेट्स आहे. मग कॉर्डेटमध्ये आपल्याला सरपटणारे रेप्टाईल्स वगैरे दिलेले आहेत, अँफिबियन्स दिलेले आहेत, एव्स दिलेले आहेत, अशा पद्धतीने त्याचं डिवायडेशन आहे. मग ते करायचंय. बघा सेल टिश्यू, त्यानंतर मोनेरा प्रोटिस्टा फंगाय, त्यानंतर प्लांट सगळं क्लासिफिकेशन, त्यानंतर ॲनिमलचं सगळं क्लासिफिकेशन. ओके, हे सगळं काही कंप्लीट झालं की मग आपल्याला तिथे लेसन दिलेलं आहे न्यूट्रिशन. तो न्यूट्रिशन लेसन पूर्ण करायचा आहे. मग त्यामध्ये सगळे पोषक द्रव्य आपल्याला दिलेले आहेत, त्या पोषक द्रव्यावरती प्रश्न सुद्धा येतो. मग आपल्याला कोणत्या म्हणजे कोणतं अन्न खाल्ल्यानंतर कोणतं पोषक द्रव्य मिळतं, ते जर कमी पडलं तर कोणता रोग होऊ शकतो वगैरे ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्याचे डिसऑर्डर दिलेले आहेत, सगळ्या विटॅमिन्स दिलेल्या आहेत, vitamin A D E K वगैरे ज्या काय असेल, मग त्यानुसार त्यांचे सायंटिफिक नाव काय आहे, ते जर कमतरता भासली तर कोणता रोग होऊ शकतो, ते जर जास्त झालं बॉडीमध्ये तर काय होऊ शकतं, त्याचे काय परिणाम होतात, ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, ते सगळं करायचे. ओके, मग हे सगळे लेसन कंप्लीट झाले तर मी तुम्हाला सांगेल यामध्ये सगळ्यात मोस्ट वेटेज जर पकडला आपण तर हे सुरुवातीचे लेसन आहेत. मग ते सेलमध्ये असो, जिवंत पेशी कोणी बघितली, मृत पेशी कोणी बघितली, सगळ्यात पहिले सूक्ष्मदर्शकाचा शोध कुणी लावला, त्यानंतर आपल्याला बघा जर तुम्ही आपल्या सेलचा अभ्यास केला तर आपल्या सेलमध्ये आणि बॅक्टेरियाच्या सेलमध्ये काय डिफरन्स आहे, इकडे न्यूक्लियस कशा पद्धतीने दिसतो, तिकडे कशा पद्धतीने, असं त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कंपॅरिझन करत तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग हा पार्ट पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर यावरतीच आयोगाचे तुमचे पाच चार पाच प्रश्न सॉल्व्ह होतात. ओके, जर तुम्ही प्रॉपर आणि चांगलं केलं तर. मग त्यानंतर आपलं ह्युमन फिजिओलॉजीचा पार्ट स्टार्ट करायचा. ओके, जे sachin bhaske सरांच्या बुकमध्ये अगदी स्टार्टिंगला दिलेलं आहे. आता ह्युमन फिजिओलॉजीचं मी नंतर का सांगितलं, त्याला वेटेज थोडंसं कमी आहे. ओके, जर तुम्ही आयोगाचे मागील वर्षाचे प्रश्न बघितले तर तुम्हाला सगळ्यात जास्त प्रश्न दिसेल प्लांट क्लासिफिकेशन, ॲनिमल क्लासिफिकेशन, त्यानंतर आपल्याला हे पण दिसून येईल बायोडायव्हर्सिटी म्हणजे जे काही मोनेरा प्रोटिस्टा फंगाय आहे त्यावरती प्रश्न दिसतील. त्यानंतर आरोग्यशास्त्रावरती ते पुढे आपण डिस्कस करणार आहोत. एकदा मी सगळे लेसन सांगणार आहे सायन्सचे आणि त्यानंतर मोस्ट वेटेज टॉपिक सांगेल, ते तुम्ही हायलाईट करायचे आहेत. मग बघा ह्युमन फिजिओलॉजी स्टार्ट केल्यानंतर मग तिथे आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टीम करायची आहे म्हणजे आपली पचन संस्था, त्यानंतर रिस्पिरेशन सिस्टीम करायची आहे, त्यानंतर ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्ताभिसरण संस्था करायची आहे. ओके, त्यानंतर आपली एक्सक्रेशन सिस्टीम करायची, नर्वस सिस्टीम, केमिकल कोऑर्डिनेशन आणि ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, हे सगळे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत नेक्स्ट पार्टमध्ये. पहिला पार्ट सेल टिश्यू, दुसरा पार्ट मोनेरा प्रोटिस्टा फंगाय, तिसऱ्या पार्टमध्ये प्लांट क्लासिफिकेशन, चौथ्या पार्टमध्ये ॲनिमल क्लासिफिकेशन ते पूर्ण कव्हर करायचे. पाचव्या पार्टमध्ये ह्युमन फिजिओलॉजीचा सगळा अभ्यास, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, रिस्पिरेशन सिस्टीम असेल, त्यानंतर एक्सक्रेटरी सिस्टीम असेल, नर्वस सिस्टीम असेल, ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्युमन फिजिओलॉजीमध्ये कव्हर करायचे. मग त्यानंतर आपला सगळ्यात मोस्ट वेटेज टॉपिक आहे हेल्थ अँड हायजीन. मग त्यामध्ये टाईप ऑफ डिसीज असेल, त्यानंतर डिसऑर्डर काय असतील. बघा आता त्यामध्ये तुम्हाला जे डिसीज आहेत ते बॅक्टेरियामुळे कोणकोणते डिसीज होतात, व्हायरसमुळे कोणते होतात, प्रोटोझोन्समुळे कोणते होतात, फंगायमुळे कोणकोणते डिसीज होतात. आता जर तुम्ही sachin bhaske सरांचं बुक बघत असाल तर त्या बुकमध्ये तुम्हाला आरोग्यशास्त्र म्हणून तो जो पाठ दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला तीन लेसन दिसून येतील, ते तिन्ही तुम्हाला परफेक्ट करायचे आहे. प्री करिता खूप मोस्ट वेटेज तो टॉपिक आहे. आरोग्यशास्त्रामध्ये तुम्हाला बघा बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूमुळे होणारे कोणकोणते रोग आहे, विषाणूमुळे होणारे रोग कोणते आहेत, मग त्या रोगावरती कोणती लस आहे, ती लस कोणत्या सायंटिस्टने काढली, त्यानंतर सोबतच बघा त्यावरती कोणतं औषध आहे किंवा मग कोणत्या याच्यामुळे ते होतात, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याचे परिणाम काय होतात, त्याचं काय काय लक्षणं दिसून येतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी हेल्थ अँड हायजीन या चॅप्टरमध्ये करायच्या आहेत. त्यावरती मोस्ट वेटेज आरोग्यशास्त्र जर तुम्ही म्हटलात तर प्रीला मोस्ट वेटेज तो टॉपिक आहे. एक प्रश्न फिक्स तुम्हाला त्या ठिकाणी दरवर्षीच्या पेपरमध्ये दिसून येईल. दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये सुद्धा डांग्या खोकलावरती प्रश्न होता की तो कोणत्या बॅक्टेरियामुळे ते पर्टुसिस का असं काहीतरी नाव होतं आणि त्या ठिकाणी भरपूर जणांचा तो प्रश्न जो आहे तो चुकलेला होता. तर तुम्हाला आरोग्यशास्त्र त्या ठिकाणी पूर्ण कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर मग आपण जर बघितलं तर प्लांटचे जे डिसीज आहेत ते सुद्धा तुम्हाला करायचे. आपल्या sachin bhaske सरांच्या बुकमध्ये प्लांट क्लासिफिकेशन अभ्यासतानाच तुम्हाला सगळ्या गोष्टी पुढे प्लांटचं जेवढं काही आहे त्यामध्ये तुम्हाला प्लांटचे डिसऑर्डर सुद्धा दिलेले आहे, सगळी लिस्ट दिलेली आहे. त्या लिस्टनुसार मग जसं की टोबॅको मोझॅक व्हायरस असेल वगैरे, मग त्यानुसार काय होतं, पानं गळती, पानं पिवळे पडणं वगैरे काय असेल ते तुम्हाला सगळं काही अभ्यासायचं आहे. मग बघा आपल्या ॲनिमलमध्ये होणारे सगळे डिसीज, त्यामध्ये सगळं निमोनिया, क्षयरोग वगैरे सगळ्या गोष्टी, त्यानंतर हत्तीपाय रोग आपण जे म्हणतो ना प्रदेशनिष्ठ कोणते आहेत वगैरे, या गोष्टी अभ्यासायच्या. प्लांटचे सगळे रोग अभ्यासायचे आहेत. हे झालं आपलं सगळं बॉटनी म्हणजे बायोलॉजीमध्ये सगळे काही विषय जेवढे दिलेले आहेत ते पूर्ण आपल्या या ठिकाणी कव्हर होतात. मग त्यानंतर आपला आहे फिजिक्स. आता फिजिक्समध्ये पण तुम्हाला भरपूर लेसन दिलेले आहेत, पण मी जे सांगेल ना त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही करा आणि त्यानंतर लास्टला मी जे मोस्ट वेटेज सांगेल त्याला फक्त हायलाईट करा आणि ते परफेक्ट करायचे आहे. पण सुरुवातीला सगळेच वाचून काढायचे आहेत, असं नाही की फक्त मोस्ट वेटेज करा. ओके, तर स्टेप बाय स्टेप बघा. आता फिजिक्सचा अभ्यास करताना physical physical quantity, units and motion हे तुम्हाला अगोदर सगळ्यात पहिले हे लेसन करायचं आहे. ओके, त्यानंतर properties of motion and laws आणि त्यानंतरचा लेसन असेल फोर्स. ओके, पहिला मी कोणता सांगितलंय, physical quantity, units and motion, त्यानंतर properties of motions and laws, त्यानंतरचा असेल आपला फोर्स म्हणजे बल, तो लेसन करायचा आहे. त्यानंतर आपण प्रेशर जो आहे दाब, तो लेसन करायचा आहे. वर्क, एनर्जी, पॉवर हा लेसन करायचा आहे. त्यानंतर gravitation and properties and laws, त्यानंतर आहे आपला साऊंड, त्यानंतर ऑप्टिक्समध्ये ह्युमन I related disease वगैरे त्या गोष्टी करायच्या आहे. लाईट रिलेटेड फिनोमिनाज कोणकोणते आहेत, त्यानंतर हीट, हा लेसन करायचा आहे. त्यानंतर करंट इलेक्ट्रिसिटी करायचा आहे आणि मॅग्नेटिझम करायचा आहे. आता यामध्ये जर तुम्ही बघायला गेले तर सगळ्यात जास्त जे लेसनवरती प्रश्न कोणते येतात तर साऊंडवरती, ध्वनी, ध्वनीवरती प्रश्न दरवर्षी दिसेल, करंट इलेक्ट्रिसिटीवरती प्रश्न तुम्हाला दिसेल. ओके, तर वर्क एनर्जी पॉवरवरती प्रश्न दिसेल. तर तुम्हाला हे कधी कळणार आहे जेव्हा तुम्ही बावीस हजार प्रश्न संच एकदा डोळ्याखालून काढाल. जसं की तुम्ही फिजिक्समध्ये साऊंड लेसन वाचला की मग साऊंड लेसन वाचल्यानंतर बाबा जास्त प्र-, प्रश्न कशावरती आहे, मग साऊंड लेसनवरती सगळे आयोगाचे तुम्ही प्रश्न बघितले की तुम्हाला लक्षात येतं की अरे ह्या लेसनवरती दरवर्षी प्रश्न दिसतोय, दोन हजार तेवीसला आहे, बावीसला आहे, हे तुम्हाला कळतं. मोस्ट वेटेज टॉपिक कोणता आहे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येतं. ओके, त्यानंतर आपल्याला हे सगळे फिजिक्सचे लेसन करायचे, याच्या बाहेर काही करू नका, एवढंच करा. कारण की बघा तीनच प्रश्न विचारले जातात, तीन प्रश्नाकरिता जास्त भापट पसारा करत बसू नका. त्यापेक्षा बाकीच्या जे सब्जेक्ट आहेत पॉलिटी, इकॉनॉमिक्स यावरती जास्तीत जास्त फोकस करून जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न तुम्ही तिकडे करायचा आहे. सायन्सला असंही भरपूर अभ्यास करूनही मुलांना त्या ठिकाणी कुठेतरी नऊ दहा एवढेच प्रश्न त्यांचे बरोबर येतात, ते पण खूप परफेक्ट अभ्यास असला तर. तर बघा, आणि सायन्सचं वेटेज तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. फिजिक्सला तीन आणि केमिस्ट्रीला तीनच प्रश्न विचारले जातात, सहा प्रश्न असतात. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही प्रश्न आयोगाचे बघायचे आहे. आयोगाचा एखादा पेपर दोन हजार तेवीसचा पेपर, दोन हजार बावीसचा पेपर एकदा डोळ्याखालून काढा, त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर आपला आहे केमिस्ट्री, म्हणजे काय रसायनशास्त्र या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. मग त्यामध्ये पहिला लेसन आहे ॲटम अँड स्ट्रक्चर तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर matter and its classification and properties, त्यानंतर periodic classification, modern periodic table तुम्हाला माहीत असेल, आपण अकरावी बारावीत असताना तो पिरियडिक टेबल जो केलेला आहे तो असेल. त्यानंतर मेटल्स अँड नॉन मेटल्स आहे. त्यानंतर कार्बन अँड त्याचे रिलेटेड कंपाऊंड्स करायचे आहे. Important chemical compounds and their uses, chemical reaction, oxidation and reduction. त्यानंतर ॲसिड, बेस अँड सॉल्ट्स. त्यानंतर आहे डेली लाईफ केमिस्ट्रीमध्ये इम्पॉर्टंट मटेरियल असेल, कंपोजिशन अँड युजेस असेल, ह्या गोष्टी तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये करायच्या आहे. तर अशा पद्धतीने बघा एवढेच लेसन तुम्ही करा, याच्या बाहेर काही करू नका. आणि आयोगाचे मागचे सगळे प्रश्न एकदा डोळ्याखालून काढा, मग ते राज्यसेवेचे असेल, ते कंबाईनचे असेल, ग्रुप बी ग्रुप सीचे असेल किंवा मग फॉरेस्ट वगैरे ज्या काही एक्झाम झालेल्या आहेत ते सगळे त्या विषयावरती कोणते प्रश्न आलेले आहेत. बघा सायन्सचे प्रश्न खूपदा रिपीट होतात. जर तुम्ही sachin bhaske सरांच्या बुकमध्ये जे प्रत्येक लेसन झाल्यानंतर जे प्रश्न त्यांनी दिले आहेत त्यामध्ये पण तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी भरपूर प्रश्न रिपीट होत असतात जर तुम्ही प्रॉपर अनालिसिस करत असाल. आता एक व्हिडिओ मी तुम्हाला जे आहे हे आपली एकदा सिरीज कंप्लीट झाली सगळ्या लेसनच्या, आपला आज जो आहे आपण पॉलिटी, त्यानंतर जॉग्राफी म्हणजे भूगोल आणि या ठिकाणी सायन्स हे तीन आपण लेसन, तीन सब्जेक्ट जे आहेत ते कंप्लीट केले आहेत. आणि त्यानंतर जे जे काही पुढे असणार आहे ते एकदा सिरीज आपण ही कंप्लीट करूया आणि त्यानंतर मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशली करणार आहे की त्यामध्ये आपण पीवायक्यूचं अनालिसिस योग्य पद्धतीने नक्की कसं करावं त्यावरती एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यामध्ये आपण पॉलिटीचे दोन प्रश्न, हिस्ट्रीचे दोन प्रश्न, सगळ्या विषयांचे जे आठ विषय आहेत त्या आठ विषयांचे सोळा प्रश्न आपण त्या लेक्चरमध्ये घेऊ. एक तास एक ते दीड तासामध्ये एकदम प्रॉपर अनालिसिस नक्की कसं करावं त्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओच्या थ्रू तुमचे सगळे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर होतील. बघा, आता जर तुम्ही यूट्यूबवरती बघायला गेले तर भरपूर जे आहेत तुम्हाला लेक्चर दिसून येतील, मॅरेथॉन लेक्चर असतील, बॅचेस असतील, टेस्ट सिरीज असतील, पण एवढं बेसिक पासून तयारी कशी करावी, कसं गायडन्स त्या ठिकाणी कुणीही दिलेलं नाही. एवढा म्हणजे जर तुम्ही गेलात सुरुवातीला, जर तुम्ही तयारी आता एकदम सुरुवातीला विद्यार्थ्यांना कोणकोणते डाऊट येतात हे मला माहीत असल्या कारणाने मी त्यानुसार सिरीज जी आहे ती स्टार्ट केलेली आहे. शून्यातून तयारी करताना मग बुक लिस्ट असेल, सिलेबस असेल, प्रत्येक विषयामध्ये मग एखाद्या विषयामध्ये आपण सुरुवात केलीच. आता नवीन विद्यार्थी आहे मी, मला काहीच माहिती नाहीये, मी अचानक पॉलिटी हातात घेतलं, मग विद्यार्थ्याला त्या प्रश्नच पडतो ना की नक्की काय वाचू या पुस्तकामध्ये, एवढं मोठं पुस्तक आहे सातशे साडेसातशे पेजेसचं. तर त्यानुसार मग तो म्हणजे एक वीक पॉईंट असतो प्रत्येकाचा, मग ते लक्षात घेऊन मी ही सिरीज तुमच्यासाठी मित्रांनो स्टार्ट केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर केला, तुमच्या मित्रमैत्रिणींना याचा फायदा झाला तर नक्कीच आणखी असेच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, त्यासोबतच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करायचा आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एम पी एस सीच्या मार्फत येणारी कोणतीही एक्झाम असू द्या, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असू द्या, आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये त्या ठिकाणी माझी इंस्टाग्राम अकाउंटची I D मी दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला तुमचे डाऊट जे आहे ते विचारू शकता. त्या ठिकाणी मी प्रत्येकाला रिप्लाय देत असते आणि आपल्यासोबतच या कमेंट सेक्शनमध्ये जरी तुम्ही तुमचे डाऊट विचारले तर इथेही सगळ्यांना रिप्लाय मिळत असतो. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.